दारूचे अड्डे कोणाचे आहेत चारशे कोटीची जमीन हडप केली के यांना देवाच्या जमिनी परत नाही हे बाळासाहेब जाधव बंडू जाधव चे सख्य भाऊ आहेत देवेंद्रजी काही करा पण चारशे कोटीची जमीन खाणाऱ्या प्रभू रामचंद्राची जमीन मागणी करायची असतील तर तुम्ही घेऊन या आणि तुम्ही जर ज्या दिवशी पुरावा सिद्ध होईल मी राजकीय सगळ्या त्याग करून मी राजकीय संन्यास घेईन आणि मी माझं घरी बसन पण मी जर तुम्ही जर पुरावे सिद्ध नाही करू शकले तर तुम्ही कोणती भूमिका घेणार आहेत तुम्ही राजकीय संन्यास घेणार आहेत हे बी सांगा अरे आरोप करताना काहीतरी सत्यता असावी तरी काहीतरी धागा धोरा तरी असावा कुठंच काय आता काही ताळ नाही फक्त उगा आरोप करायचा मोकळा व्हायचं असं म्हणणं होतं का उद्या मी एखादा आरोप करून म्हणणं होणार आहे का आम्ही असे खोटे नाटे होणार आरोप केले नाही